माझ्या बड्डेला मस्त लाँग विकेंड आलेला. आमचं सेलिब्रेशन फादर्स डेपासून सुरू झालं. आम्ही वसईला गेले, मम्मी पप्पांसोबत फादर्स डे म्हणजे सेलिब्रेट केला. आम्ही फोर्टला व्हिजिट केली आणि त्यानंतर आम्ही मम्मी पप्पांना घेऊन आम्ही एक स्टेकेशन प्लॅन केलेलं. आमचं फोर्टमध्ये इथले वज्रेश्वरीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आमच्या एक स्टेकेशनला निघालो.
हाय शरा, हाय कर, हाय.
आमचे पप्पा खूप खुश असतात, सगळी नातवंड आल्यावरती. तर एका नातवाची कमी होती. सी बड्डेची मॉर्निंग. सुंदर असं विरार सिद्धिविनायकाचं टेम्पल आहे, तिथे दर्शनाला मी गेलेली.
बाप्पा.
मूषक. मला प्रत्येक गणपतीचं, मला कुठेही गणपती असेल दर्शन घ्यायला आवडते. इव्हन गणपतीमध्ये सुद्धा मी मोठमोठे गणपतीला व्हिजिट करत असते. आणि राहुलला आमची शूटिंग घ्यायला फार आवडतं, आमचे फोटो काढायला आवडतं, त्याच्यामुळे बस.
शनेरा.
हा वेल फर्निश्ड विल्ला होता एकदम.
शनेरा.
जाऊ दे, आपण वरती जाऊन बघू. तर बाहेर जॅक्युझी पूल पण होता
गॅलरी बघ, गॅलरी
आणि त्यांनी आम्हाला भरून दिलं इथे पाणी.
गार्डन. हा.
वाव. दोन दिवस आम्ही इथे खूप धमाल केली.
You say hi
हाय.
कॅमेरामध्ये.
चारी साईडने डोंगर होते, डोंगराच्या मध्ये आहे हा. इथे स्मॉल ट्रॅक्स होते खूप सारे आणि चारी साईडने डोंगराच्या वरून ढग आलेले खाली.
धनु, हे बघ काय तनेरा. वाव.
राहुल प्रत्येक वेळी एकदम भारी भारी लोकेशन शोधून काढतो. मला तर वाटते वैतरणा रिव्हरच्या ठिकाणच्या आम्ही ऑलमोस्ट सगळे स्टेकेशन केलेत आणि हे दुसरं आहे ठिकाण.
शनायरा.
असे स्पॉट बघतो की आजूबाजूचा परिसर एकदम भारी असतो. या टायमाला जूनमध्ये तसा पाऊस सुरू झाला झाला थंडी नव्हती, गरमी होती. त्याच्यामुळे पूलमध्ये आम्ही कंटिन्यू आम्ही पूलमध्येच होतो. नाईटला सुद्धा आम्ही पूलमध्येच होतो. असे डोंगर बघू शकता, पावसाचे ढग आलेले आणि रात्री पाऊस सुद्धा होता आमच्या पार्टीच्या वेळी. मस्त सर्व प्रकारचे सेलिब्रेशन मला करतो.
आली.
हे व्हिडिओ मुद्दामच मी टाकते, डिलीट नाही केले, हे शनेराने घेतलेत.
हा.
मी तिला विचारते तू काय करते, समजते. एंड एंडला मी सगळे आम्ही जे धमाल करत होते, जे गाणी गात होते ते सर्व टाकलेत व्हिडिओ.
चिकन भुजी, राईस, पाणी.
गरम हा कोंबडा
आम्ही कोंबडा वगैरे मागवलेला. कुतूने हे मटण मागवलेलं, तिची स्पेशालिटी. त्यांनी आम्हाला बार्बेक्यू चिकन करून दिलं त्यांच्या माणसांनी. आणि
हसतो कसा?
बाहेर झणझणीत कोंबडा मागवलेला, रोटी असा मेनू होता.
वरच्या रूम दाखवते आमची रूम. आमची रूम बघायची असेल तर चला पटकन, माझ्या पाठी आहे. तुमचा व्ह्यू इकडून अशी साईड आहे आणि ऐ ग लॉक आहे. आम्ही डोर बंद करतो. दुसरी रूम दाखवता नाही येणार कारण की ती रूम नाही आहे, ती बस.
सुपर एक्झॉटिक विला सही है.
कोणालाच फोटो आणि शूटिंग करायला आवडत नाही, फक्त माझ्या व्यतिरिक्त. रात्री हा स्पॉट खूप मस्त वाटत होता.
माझी शूटिंग.
नको काढू यार माझा.
तुला गाणं येत नाही.
अरे थांब थांब, मी सांगेल तेव्हा सांगेल तेव्हा उडी मारायची. पहिला उभा राहा, पहिला उभा तर राहा. हा थांब, मी सांगेल तेव्हा.
बाबा, ते बोट फोडतायत.
हा ये.
मगाशी भारी फोटो काढला मी.
One one two.
Ready बोल.
Ready.
हळू असं नाही, बरोबर आहे. तू घाबरत घाबरत होता चढताना काढायला. सनराईज. पाय भाजले. छोटासा घे.
हाय.
हॅलो.
पहिलाच कर.
त्याला त्याला दे.
No, don't eat.
ठीक आहे.
It's not edible. It's not edible. It's plastic. It's not edible. It's not edible. No, it's not. हे घ्या. हे लहान आहे का?
ए, किती झालं तू?
हे लहान आहे. Thank you.
ए वैभव,
Thank you.
काय वैभवला नाही दिला काय तुम्ही
Vaibhav, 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 हे.
काय?
हा. वैभवला त्यातच द्या. देणार देणार. Happy birthday to me. Thank you. Thank you. हे काय? नाही तरी चालेल गिफ्ट पहिले नको.
काय पाहिजे ते घे.
Thank you.
काय घे.
स्वराला पकड.
आधी आहे ना, थोडासा ओन मारला ना जाम भारी जाईल.
बंद करा व्हिडिओ.
हा, बंद करू.
कशाला देतो?
कुठं?
वा शनू दीदी पोहते का ती शनू दीदी?
Don't drink this water of you. Thank you.
वा शनू प्रो झाली. अरे वा, हे शनूला पोहायला लागली. हे बघ, इथे व्हॅक्यूम आहे हा इथे.